नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये कशा प्रकारे आपण संख्यांची वजाबाकी करू शकतो. चला तर मग बघूया. एक्सेलमध्ये वजाबाकी करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, पण त्यामध्ये फॉर्म्युल्याचा वापर करून वजाबाकी करणे ही सोपी पद्धत आहे. त्याच पद्धतीचा वापर करून आज आपण वजाबाकी शिकणार आहोत एक्सेलमध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता, ए कॉलममध्ये काही संख्या आहेत आणि बी कॉलममध्ये काही संख्या आहेत. तर या दोन्हीची वजाबाकी आपल्याला या कॉलममध्ये करायची, सी कॉलममध्ये. तर चला तर मग बघूयात. सर्वप्रथम आता आपण पहिल्या वजाबाकी आहे 10 मायनस 8. तर आता ही वजाबाकी करण्यासाठी आपण काय करायचं, सर्वप्रथम is equal to press करायचं. Is equal to press केलं की एक्सेलला कळते की आता याच्या पुढे फॉर्म्युला टाकणार आहेत. Is equal हा साईन आहे एक्सेलसाठी की फॉर्म्युला टाकणार आहेत आपण म्हणून. आता is equal to press केल्याच्या नंतर आपण वजाबाकीतली पहिली संख्या घ्यायची आहे. पहिली संख्या सिलेक्ट केल्याच्या नंतर आपण वजाबाकी सिम्बल द्यायचे. सिम्बल दिल्याच्या नंतर सेकंड दुसरी संख्या सिलेक्ट करायची. दुसरी संख्या सिलेक्ट केल्याच्या नंतर हा आपला फॉर्म्युला कंप्लीट झाला आहे आणि त्याच्यानंतर ती एंटर प्रेस करायचं. एंटर प्रेस केल्याच्या नंतर तुम्ही इथं बघू शकता वजाबाकी आलेली आहे 8. आता त्याच प्रकारे आता आपल्याला खाली पण वजाबाकी करायची, पण परत तोच फॉर्म्युला टाकायची आता आपल्याला गरज नाहीये. तर इथं सोपी ट्रिक काय, तर तुम्हाला इथे ग्रीन कलरचा एक डॉट दिसतोय, चौकोन दिसतोय, तर त्याला प्रेस करायची राईट क्लिकनं, सॉरी लेफ्ट क्लिक प्रेस करायची, प्रेसच ठेवायची आणि खाली ड्रॅग करायचं, म्हणजे खाली ओढायचं. तुम्ही जिथपर्यंत खाली ओढताल तिथपर्यंत हा वजाबाकीचा फॉर्म्युला ऍड होईल. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठ्या टेबलमध्ये हा एक्सेलचा फॉर्म्युला एंटर करून खाली ड्रॅग करून त्याला अप्लाय करू शकता सर्व ठिकाणी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.